हे शिंदे साहेबांचं काम आहे. केवळ आणि केवळ शिंदे साहेबांनी दिलेल्या आशीर्वादामुळं हा संपूर्ण तालुक्यात एक प्रचंड मोठं विकासाचं पर्व सुरू झालेलं आहे आणि हे विकासाचं पर्व आपल्याला पुढे चालू ठेवायचं आहे. खाली बसून घ्या सर्वांनी, सर्वांनी खाली बसून घ्या. सभा संपेपर्यंत तुझ्या फटाकडा येतो तुमचा काय संपते, किती अर्धा तास फटाकडा लावले.
फटाके कुणी फोडू नका, फटाके फोडू नका कोणी सुद्धा. बापूंचं भाषण शांत ऐका.
उठाव केला या ठिकाणी गुवाहाटीला जाऊन आम्ही हा उठाव उठा महाराष्ट्र राज्याचं उद्याचं जे भविष्य उद्ध्वस्त होत चाललेलं आहे. मुख्यमंत्री पदावरला माणूस जो या राज्याचा खऱ्या अर्थानं खरे जबाबदार एक माणूस असतो. 2.5 वर्ष मुख्यमंत्र्यांची भेट व्हायला तयार नाही अशा अवस्थेत माझी 2.5 वर्षाची आमदारकी गेली. तुमच्या पाया पडतो, मला 5 वर्षाचा आमदार तुम्ही म्हणू नका, पाय धरतो तुमचं, मला 2.5 वर्षाचा आमदार म्हणा तुम्ही. गुवाहाटीला गेलो, गुवाहाटीला आलो, आल्या आल्या शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि या तालुक्याच्या माझ्या शेतकऱ्यांचा, तरुणांचा, माता बहिणीचा, लेकराबाळाचा धडाधड धडाधड प्रत्येक प्रश्न सुटायला लागला. ही गतिमानता या सांगोला तालुक्याच्या विकासाला दिली ती एकच नेतृत्व या राज्याचं लाडकं नेतृत्व एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलं. शिव्या दिल्या मला ह्या मैदानात, मला मैदानात म्हणत होते मैदान बघा आणि आताच ठरवा. मी ठरवायची गरज नाही, आता मैदान बघा आणि मग सगळ्यांनी ठरवा. या तालुक्याच्या जनतेने मला भरभरून प्रेम दिली, माया दिली, नेतृत्व दिली. तुमच्या सगळ्यांच्या मायेमुळं 40 वर्ष झाली लढा चालू आहे मित्रांनो, एक दिवस ही लढा थांबला नाही.
आज आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. जर मी गुवाहाटीला गेलो नसतो तर माझ्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याला मिळाला असतं का? खरं खोटं सांगा, मिळत नव्हतं. शेतकऱ्याची वीज माफ झाली असती का? 1 रुपया भरल्यावर 100 एकराचा सुद्धा विमा उतरायचा ताकद तुमच्या दिली ती मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी दिली. केलेली कामं तुम्हाला पोचवली. साहेब आले, त्यांना पुढे जायचं, मी जास्त वेळ बोलत नाही. मी एवढंच सांगतो या ठिकाणी, मी लय सोसतोय. उद्धव साहेब आयुष्य पण माझा स्वतःचा स्वभाव नाही हो, पण लय मी तुमचं सोसलंय. केवळ आणि केवळ तुम्ही स्वर्गीय हिंदू सम्राटाचे चिरंजीव आहे म्हणून मी सोसतोय. मी कुणाचं सुद्धा आयुष्यात शोषून घेतलं नाही. उगा इथं कवायत करून आणि हातवारं करून आणि मला शिव देऊन उपयोग काय? नाही. सांगोल तालुक्याचा कळवळा तुम्हाला होता तर दुष्काळाच्या खाईत पडलेला तालुका, तालुका माझा ऊसतोडीला चालवा जाणारा तालुका, माझ्या तालुक्यातला सुशिक्षित बेकार ठाण्या मुंबईला रिक्षा चालवाय गेलेला तालुका, त्यांचा प्रश्न सोडवायचा या इथं आल्यावर एक शब्द तुम्ही काढला नाही. तुम्ही शब्द काढले ते सगळे वरच हवेतनं फिरला निघून गेला. तुमच्या हवेतल्या भाषणानं माझ्या सांगोला तालुक्याच्या जनतेचं पोट भरणार नाही. आमचा खरा प्रश्न आहे ते आमचे प्रश्न, आमचा देश या ठिकाणी आम्ही मरतो या ठिकाणी. मित्रांनो, लढाई मित्राची लढाई शहाजी पाटलाची तर आहे, पण माझ्यापेक्षाही या राज्याला 2.5 वर्षात प्रगती पथाचा कामाचा डोंगर उभा केलेले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई. लाडक्या बहिणीच्या 1500 रुपयेवर तिथं काय बोलले माजी मुख्यमंत्री? बोलले काय म्हणजे 1500 रुपयानं संसार चालतो का? अरे माझ्या आईला जर चहाची तलब झाली, घरात जर चहाची पावडर नसली तर तिची अवस्था काय होती? तुम्हाला काय मुंबईत राहून कळणार आहे? तुम्हाला हे कळणार नाही. हे कळलं या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना, जी शेतकरी आहे, ज्यांनी दारिद्र्य भोगलेला आहे, ज्यांनी संसार करताना डोंगरावरच्या माळावरती शेती केली, शेतीचा नांगूर खांद्याला घेऊन वडलेला आहे, ज्यांनी बघितलं आपल्या आईला संसार चालवताना घर चालवताना काय अडचणी होत्या, त्या शिंदे साहेबांनी तुम्हाला त्या दयाळपणाने 1500 रुपये दिले. हे पैसे नाही तुम्हाला दिलेला, तुमचा सन्मान आहे, तुम्हाला दिलेला मानधन आहे. माझी बहीण त्या घरात सन्मानानं ताट मानानं वागली पाहिजे. 50 रुपयाची भाजी आणताना तिला घरातल्या गडी माणसाची वाट बघायला नको. तिनं कमरेच्या पिशवीतनं 50 रुपये काढावं तर भाजी आणून सगळ्या घराला खाऊ घालावी. हा हेतू शिंदे साहेबांचा. दिवाळी कशी झाली तुमची? तुम्हाला माझ्या बहिणीने यावेळी काय ताप दिला नाही, त्यांची त्यांनी दिवाळी केली. आयतं लाडू तुम्ही खाल्ल्यात आहे, फुकाटचं लाडू यावर्षी आहे तर तुमचं सगळं माझ्या बहिणीने फवं आणले, साखर आणली, गूळ आणला, डाळ आणली, डाळ आणले, सगळं करून वासेल तेलानं तुम्हाला आंघोळ घालून साबणानं धुतलं आणि खाई होत्या त्या गपचीप. हे ताकद तुमच्यात दिली ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेने दिलं. माझं भाषण संपवतो. जळीताचे पैसे ज्याला मिळाले त्यांना हात वर करा. 166 कोटी रुपये जळीताचे मिळाले. 166 कोटी. 95,000 सातबाऱ्याला जळीताचे पैसे या तालुक्यात मिळालेले आहेत. तर मित्रांनो, काय काय शेतकऱ्याला दुबारा दोन दोन वेळा पैसे गेले, मला इतिहास माहिती. शेजारच्या तालुक्याला जावा तुम्ही, घडलंय का बघा. सांगोला तालुक्यात एवढं पैसे तुम्हाला 95,000 शेतकऱ्यांना जळीताचं दिलं या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी. दुष्काळी सांगोला तालुका शेतकरी वाचवला पाहिजे या भावनेतून आणि जाणीवेतून मित्रांनो हे तुम्हाला पैसे दिलेले आहे. याची आता आपण आठवण ठेवायची. उद्याचं मैदान खेळायचं आहे. 20 तारखेला लढाई आहे. भाई गणपतरावजी देशमुख साहेबांच्या विरोधात तुम्ही आम्ही लढाई खेळून विजय प्राप्त केलेला आपला इतिहास आहे आणि हा इतिहास आता उद्या घडवून द्यायचा आहे. दोस्त माझा विनाकारण खोवला काय त्या दीपक आबा तुम्ही मोडलो होतं तेव्हा तुमच्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्याच्या मी शिव्या खाल्ल्या, निम्मा वाटा राष्ट्रवादीला दिला. प्रत्येक गोष्ट आबाने सांगायचं, मी ऐकायचं. मी उलट उलटा लहान वयात आहे, माझ्या भावासारखा आहे. सुभाष नाना माझा वारला, तिथं दीपक आबा दुसरा मला भाव भेटलाय, माझी भावना होती. मी कुठे अडवलं नव्हतं त्यांना. शेवटपर्यंत झालं, उभा उभा सुद्धा राहावं म्हणतो. त्याच्या जरा थांबून जरा विचार करू. एवढ्या गतिमानतेनं दीपक आबाने निर्णय घ्यायला नको होता आणि मॅच फिक्सिंग करून तुम्ही दोघं उभा राहा.
दोघांचे झेंडे एक, दोघांचे नेत्यांचं फोटो एक, दोघं वरडताय एक. लगा दोन्ही बाजूनं मला तुम्ही मारायला लागला आहे. बाई गणपतराव देशमुखाला मी संपलो नाही, तुम्ही कालची लेकरं लागा मला का संपवायला लागला? हे अजिबात घडणार नाही एवढंच सांगतो तुम्हाला. उद्याची लढाई तुमच्या हातात आहे, माझी सगळी इब्रत आणि इज्जत तुमच्या हातात आहे. महाराष्ट्रभर काय झाली का डोंगरांना नाव झाले, नाव घालवू नका. देशात गेलेलं आपलं नाव घालवायचं नाही. घराघरात जावा, दारा दारा जाऊ द्या. माझ्या आया बहिणीला सांगतो, पै पावडीकडे जावा, फोन करा आणि आपल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाचा धनुष्यबाण, तुमच्या या शहाजी पाटलाचा धनुष्यबाण हा घराघरात पोचवा आणि भरघोस मताने उद्या शिवसेनेला विजयी करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना धन्यवाद मानतो आणि आदरणीय साहेबांचं.